निष्ठा <inku> गौरीची आरती सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली महालक्ष्मी आली कुंकवाने घातला सडा मुखी आहे तांबुल विडा, हाती शोभे हिरवा चुडा दिला प्रसादाचा पेढा सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली ओवाळी ते कापुराने बत्ता प्रसन्न झाली महालक्ष्मी आली भाव भक्तीच्या केल्या माळा घातल्या अंबिकेचा गळा पायी वाजे घुंगुर माळा केला नवरात्रीचा सोहळा सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली महालक्ष्मी आली नेत्रांच्या लावल्या वाती पंच प्राणांच्या या ज्योती आरती भक्त गणगाती तेथे अंबिकेची वस्ती सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली महालक्ष्मी आली अंबिकेची भरली ओटी लावली चंदनाची उटी कीर्ती तुझी ही जग जेठी झाली दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली ओवाळी ते पुराणे प्रसन्न झाली महालक्ष्मी आली आई महालक्ष्मी आली आई महालक्ष्मी आली, आई महालक्ष्मी आली।